हाय, आज मला चपात्या बनवायचा कंटाळा आला होता. दुपारी 1:30 वाजत आहे. ते तो स्कूलला गेलेला आहे, तोपर्यंत म्हटलं व्हेज पुलाव बनवा आणि तुमच्यासाठी व्हिडिओही टाकावी पुलावाची. भाज्या चिरून घेतल्या होत्या. तेल 4-5 पळ्या तेल घेतलं होतं. 3 उभे कांदे घेतले चिरून आणि माझ्या लक्षातच नाही की गॅस विझलेला आहे, त्यामुळे तेल तापलं नव्हतं. पण काही हरकत नाही, तसं काही वाटत नाही. कांदा परतून जातो तेल गरम झाल्याबरोबर. आणि मिक्स भाज्या घेतल्या होत्या, ज्या आपल्याला अवेलेबल असेल त्या घेऊ शकतो, पण मी जास्त फ्लावर आणि बटाटा नाही घेतला होता. बीट मुलं असे खात नाही, त्यामुळे बीट मी भातामध्ये किंवा भाजीमध्ये नेहमी टाकते. एक तर तेजपत्ता, लवंग मिरे, दालचिनी आणि हिरवी मिरची टाकली होती मी, कारण तिखट असतं म्हणून थोडं कमी टाकायचं, मुलं खात नाही मग. मोठे खातात पण त्यांना मग लवंग मिरी तोंडामध्ये आलं तर खूप तिखट लागतं आणि मग ते नाही खात. मग 1 चमचा मीठ टाकलं आणि ह्या भाज्या बघा बारीक चिरलेल्या आहे, फक्त फ्लावर मोठा ठेवलेला आहे. 1 चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, कसं मुलं खात असले तर आपण जास्त तिखट नाही बनवत, मुलं जर नाही खात असले तर आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट पण थोडी तिखटच असते, त्यामुळे मुलं जर खात असेल तर कमी टाकायची. 2 टॅमॅटो चिरून घेतले होते. टॅमॅटो बारीक नाही चिरले मी, कारण ते भातामध्ये वितळून जातात, त्यामुळे नाही चिरले बारीक. कढीपत्ता घालायचं विसरले होते मी, म्हणून वरतून टाकलं, पण तसं काही हरकत नाही, त्याला फ्लेवर येतोच कढीपत्त्याचा वरतून जरी घातला तरी, आणि रंग हिरवाच राहतो वरतून घातला तर. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर आणि या भाज्या धुवून घेतल्या आहे. 2-3 पाण्यात धुतल्या, कारण गाजर आणि बीट असल्यामुळे त्याला माती असते ना म्हणून. आणि मॅगी मसाला, मॅगी मसाला नसला तर आपण सब्जी मसालाही टाकू शकतो, गरम मसालाही टाकू शकतो किंवा चिकन मसाला आहे, त्याला ऑप्शन आहे, जो असेल अवेलेबल तो टाकू शकतो. आणि बिर्याणी मसाला, कारण पुलावमुळे त्याला बिर्याणी मसाला आवश्यकच आहे.
भरपूर कोथिंबीर घालायची. आणि 2 चमचे दही. 2 वाट्या तांदूळ घेतले होते मी बासमती. आणि मिक्स भाज्या अर्धा किलो तरी झाल्या त्या चिरून घाण काढून. वगैरे तो स्कूलमधून आला होता. आज त्याला ताईचा मुलगा घ्यायला गेला होता. मला वेळ नव्हता ना, मी तो त्या साईडला गेला, त्याला म्हटलं घेऊन ये ऋतूला. ऋतूला आल्या आल्याच आहे ना युनिफॉर्म चेंज करायची खूप घाई होते. आपला टिफिन बॅगेतून काढून ठेवणार, बॅग जागेवर ठेवणार, वॉटर बॉटल जागेवर ठेवणार, शूज, युनिफॉर्म सगळं वेळच्या वेळी त्याच्या जागेवर असणार. बघा लगेच तयार झाला आणि त्याच्या ताईच्या मावशीच्या मुलीने त्याला कॅडबरी दिली, खायला बसलाय तो आता. आता लगेच त्यात तिथे जायची खूप घाई होईल. आता पुलाव शिजत आलेला आहे. भातामध्ये पुलाव खिचडीमध्ये एकाच वेळेस पाणी घालायचं, परत पाणी नाही घालायचं. तर पाणी घातलं तर मग तो भाताला या पुलाची चव खराब होते. 1 चमचा साजूक तूप. आणि मी कोशिंबीर बनवून ठेवली होती अगोदरच. हे लबाड लांगड वांगे होते ना, वांग्याची रेसिपी शॉर्ट व्हिडिओमध्ये येणार तुम्हाला, ती आवडली तर बघा आणि लाईक सबस्क्राईब करा. हे बघा ऋतू खातो लबाड लबाड वांग. मी माझ्या मनाने बनवलं हे, नाव माहिती होतं मला पण रेसिपी माझ्या मनाने बनवली मी. बघा तुम्हाला आवडते का तर. पुलाव झाला आहे व्हेज पुलाव. कसा वाटतो तुम्हाला? तिथे पापड खातो आता, आम्हाला जेवायचं आहे ना, ऋतूला आणि मी जेवण नाही केलं आहे अजून. कोशिंबीर, पापड, लबाड वांग.